शेतकऱ्यांचे सातबारे उतारे कोरे अर्थात कर्जमाफी करण्यात यावी, तसेच शेतीमालाला हमीभाव दिला पाहिजे व शेतकरी जीएसटी मुक्त झाला पाहिजे आदी मागण्यांसाठी शेतकऱ्यांना सोबत घेऊन उद्या दिनांक 26 जूनपासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करणारे विनोद मोरे खंडेराजुरी आणि त्यांच्या सहकार्यांनी या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात विविध भागात जाऊन शेतकऱ्यांपर्यंत या आंदोलनाचे महत्त्व व गांभीर्य शेतकऱ्यांना पटवून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या प्रचारास जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. विविध गावचे शेतकरी, पदाधिकारी आणि महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री दिवंगत आर.आर. पाटील यांच्या मातोश्रींचीही भेट घेऊन विनोद मोरे व त्यांच्या सहकार्यांनी या आंदोलनाचे महत्त्व सर्व स्तरात पटवून सांगण्याचं काम केलंय. या दरम्यान काही शेतकरी असे भेटले की ज्यांनी आत्महत्येसारखं पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला, मात्र आता विनोद मोरे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनामुळे त्यांचे मनोधैर्य वाढले असून आपण आत्महत्या तर करणारच नाही, मात्र कोणाला करू देणार नाही असा निर्धार काही शेतकऱ्यांनी यावेळी बोलून दाखवला. या आंदोलनाबाबत विनोद मोरे यांच्या सहकार्यांनीही आपली भूमिका मांडली.
हे पहा, मी 26/6/2024 रोजी शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन मान्य कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनास बसत आहे. त्या दरम्यान आज आम्ही विविध भागातून फिरत असताना विविध भागातील शेतकऱ्यांच्या अशा हृदय पिळवटून टाकणाऱ्या काही घटना आमच्या समोर येत आहेत. त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी आरग एरंडोली या दरम्यान आम्ही जात असताना, अलाउन्सिंगची गाडी आमची जात असताना येथील एक तरुण आणि होतकरू शेतकरी आम्हाला भेटले आणि त्यांची प्रतिक्रिया मी सांगण्यापेक्षा त्या शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकावी अशी मी आपणास विनंती करीत आहे.
नमस्कार, मी दशरथ शेटे, राहणार आरग. विषय असा आहे, शेतीविषयक विषय आहे. तर माझं कर्ज 2016ला काढलेलं असून तर त्यातून मी ऊस लावला. कर्ज काढल्यानंतर त्या ऊस लावल्यानंतर लाईटचा प्रॉब्लेम होता, पाऊस नव्हता, पाणी होतं, लाईट नव्हतं, लाईट होती, पाणी नव्हतं. त्याच्यामुळं मी कर्ज त्या बँकेचं फेडू शकलो नाही. परत बैलाचं भाडं किंवा ट्रॅक्टरचं भाडं हे मला द्यायला जमलं नाही. तर विषय आहे की आपले हे विनोद मोरे खंडेरावचे आहेत, त्यांनी त्यांची गाडी फिरत होती. त्या गाडीनुसार मी त्यासनी ओरडले की बाबा काय तुमचा काय विषय आहे, मी थांबू केलं त्यासनी. तर त्यासनी विचारलं की त्यांनी सांगितलं मला की असाच आमचा शेतीविषयक कर्ज आहे, त्यांचे कर्जमाफी व्हावं ह्यासाठी त्यांनी इथं मला सांगितलं आहे. तर माझा विषय आहे की आत्महत्या करणं हे गुन्हा आहे, तरी आत्महत्या तुम्हीही करू नका आणि मीही करणार नाही. मी एकदा केलो, मी त्यातनं वाचलो, तुम्ही परत करू नका आणि तुम्ही कोणाला करूनही देणार नाही, ही नम्र विनंती आहे. तरी 26 तारखेला तुम्ही आंदोलनात आपल्या सहभागी व्हावं ही माझी इच्छा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून आंदोलनात आमच्या सहभागी व्हावे. धन्यवाद.
नमस्कार, मी खंडेराजुरीतले द्राक्ष बागायतदार शेतकरी आहे आणि नैसर्गिक वातावरणामुळं, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं, औषधाचा दर वाढल्यामुळं आणि मजुरीचा दर वाढल्यामुळं आणि द्राक्षाला दर नसल्यामुळं, बेदाण्याला दर नसल्यामुळं माझी बाग मला तोडावी लागली. तोडावी लागल्यानंतर मी तोट्यात गेलो. तोट्यात गेल्यामुळे बाग तोडावी लागली. तोडावी लागल्यामुळे कर्जबाजारी जास्त झालो आणि मी आत्महत्याचा विचार करत होतो. पण ते विनोद भाऊ मोरे यांचं शेतकरी आंदोलनाचं हे ऐकलं आणि मी बी त्याच्या प्रभावित झालो आणि मी त्यांच्या आंदोलनात सहभागी होत आहे आणि शेतकऱ्यांची आत्महत्या थांबावी. मला त्यांनी आत्महत्यापासून थांबवलं आणि मला म्हटलं तुम्ही आमच्या आंदोलनात भाग घ्या, तुम्ही आत्महत्येपासून थांबला जाचीला. सरकारने बी ही जी दखल घ्यावी आणि शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं एवढीच माझी विनंती आहे आणि दुसऱ्या शेतकऱ्यांनी बी ह्या आंदोलनात सहभागी व्हावं.
संभाजी शिवा चव्हाण, खंडेराजुरी. मी इथला शेतकरी आहे. माझी जवळजवळ एक 5-6 एकर द्राक्षी बाग आहे. द्राक्षी बाग 4-5 वर्षे झाली या नैसर्गिक आपत्तीमुळं, कोरोना काळाच्या ह्याच्यामुळं आम्हाला शेतकरीच्या शेतीतनं उत्पादन होऊन त्या उत्पादनात आम्ही आतच आहे उत्पादनात पण, आणि नैसर्गिक आपत्तीमुळं ह्या शासनाच्या धोरणामुळं आम्ही संपूर्णपणे गळातळाला गेलो आहे. आणि हे शासनानं लवकरात लवकर आमची या आंदोलनाची दखल घ्यावी आणि आम्हाला चांगलं म्हणजे कर्जमाफी, दुधाला दरभाव आणि GST मुक्त या मागण्या आमच्या ज्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्या आणि आम्हाला तात्काळ लवकरात लवकर हे कर्जमुक्त करावं एवढी माझी इच्छा आहे.